शासकीय कार्यालयांसह शाळांकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डेच खड्डे अशा आशयाची बातमी Maza Maharashtra News चॅनलने दोन दिवसांपूर्वी प्रसारित केली होती. Maza Maharashtra News चॅनलने प्रसारित केलेल्या बातमीची दखल मनपा प्रशासनाने घेतली असून मनपा प्रशासनाच्या वतीने कमलाबाई शाळा चौक ते प्रांताधिकारी कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंतच्या रस्त्यावरील खड्डे बुजवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे उशिराने का होईना सरकारी अधिकाऱ्यांसह शाळेतील विद्यार्थ्यांचा त्रास थोडा कमी झाला आहे. कमलाबाई शाळा ते शासकीय कार्यालयांकडे जाणाऱ्या रस्त्यावर अनेक महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालं होतं. या खड्ड्यांमुळे सरकारी अधिकाऱ्यांसह अनेक विद्यार्थ्यांना नाहक त्रास झाला होता. त्यामुळे अनेक पालकांसह सामाजिक कार्यकर्त्यांनी रस्ता बुजवण्यासाठी आंदोलन देखील केले होते. अखेर Maza Maharashtra News चॅनलने बातमी प्रसारित करताच मनपा प्रशासनाने तात्काळ कामाला सुरुवात करत खड्डे बुजवण्यास सुरुवात केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी व आसपासच्या परिसरातील आदिवासी विद्यार्थ्यांना अक्कलकुवाकडे घेऊन जाणारी शाळेची बस दरीत कोसळल्याची घटना घडली. या अपघातात दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला असून अनेक विद्यार्थी जखमी झाल्याचं समोर आलं होतं. जखमींना नजीकच्या सरकारी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. दुर्घटनेची माहिती मिळताच अनेक राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह सामाजिक कार्यकर्त्यांनी रुग्णालयात धाव घेत विद्यार्थ्यांची विचारपूस केली. अपघातानंतर बस चालकाविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. घडलेल्या अपघातानंतर सप्टेंबर महिन्यातच सदरच्या शाळेच्या बसची फिटनेस मुदत संपली असल्याचा प्र-, धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सदरचे विद्यार्थी चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारे येथील आदिवासी विकास विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेचे असल्याची माहिती देखील समोर आली आहे. बस चालक चाळीसगावचा माजी नगरसेवक असल्याने हे प्रकरण दाबलं जात असल्याची चर्चा देखील नंदुरबार जिल्ह्यात रंगली आहे.
मी डॉक्टर गणेश पवार, ग्रामीण रुग्णालय अक्कलकुव्याचे वैद्यकीय अधीक्षक आहे. आज जी घटना घडलेली ती फारच दुर्दैवी घटना घडलेली आहे. एक स्कूल बस होती, ती मोलगीहून म्हणजे तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार येथून ही स्कूल बस निघाली होती. त्याच्यामध्ये काही शिकणारे आदिवासी शाळेचे मुलं होते. ते जय तुळजाभवानी अनुदानित आदिवासी आश्रमशाळा मेहुणबारे, तालुका चाळीसगाव, जिल्हा नंदुर आपलं जिल्हा द जळगाव येथे घेऊन जात असताना आमलीबारी घाट मोलगी येथे ही दुर्घटना घडली. एकूण विद्यार्थी त्याच्यामध्ये बावन्न होते, त्याच्यापैकी दोन डेथ झालेले आहे. त्याच्यात कपिला जहागीर राऊत, तेरा वर्षे ही मुलगी, गाव काठी व जगदीश बहादूर सिंग वळवी वय सात, हा गाव निंबीपाडा मोलगी, असे हे दोन डेथ झाले तिथं जागेवरच. तर त्याच्यापैकी आम्ही टोटल बावन्न विद्यार्थी होते, त्याच्यापैकी आम्ही उपचार केला आणि काही किरकोळ जखमी होते, काही फ्रॅक्चर होते, असे संदर्भ सेवा आम्ही अठरा रुग्णा अठरा मुलांना केलेले आहे. किरकोळ औषधोपचार दहा लोकांना दहा मुलांना केलेला आहे. बावीस विद्यार्थ्यांना काहीच झालेलं नाही आहे. आणि अशा प्रकारे आम्ही आमचा औषधोपचार केलेला आहे व आता परिस्थिती नियंत्रणात आहे.
प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra News, धडगाव. धुळे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून थंडीचा कडाका वाढला आहे. राज्यातलं सर्वात कमी तापमान धुळ्यात नोंदवलं गेलं आहे. त्यामुळे सकाळच्या सत्रातील विद्यार्थ्यांच्या शाळा एक तास उशिराने भरवाव्यात अशा आशयाचे निवेदन युवा सेनेच्या वतीने जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. याबाबतचा आदेश काढून सर्व शैक्षणिक संस्थांना द्यावा अशी विनंती देखील युवा सेनेने केली आहे. आठ दिवसांमध्ये याची अंमलबजावणी न झाल्यास तीव्र आंदोलन छेडून युवा सेना शैक्षणिक संस्थांना वठणीवर आणेल असा इशारा देखील युवा सेनेने प्रशासनाला दिला आहे. वाढत्या थंडीमुळे सकाळच्या सत्रात शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सकाळची शाळा असल्याने पहाटे साडेपाच ते सहा वाजेदरम्यान विद्यार्थ्यांच्या तयारीला सुरुवात केली जाते. त्यामुळे विद्यार्थ्यांसह पालकांच्या आरोग्यावर देखील परिणाम होत असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांचे आरोग्याचे हित लक्षात घेता सकाळच्या सत्रातील शाळा एक तास उशिराने भरवण्याची मागणी युवा सेनेने केली आहे.
माझे नाव अमित खंडेलवाल, युवा सेनेचा महानगर प्रमुख. गेल्या काही दिवसांपासून धुळे शहरामध्ये थंडीचे प्रमाण वाढले असून धुळे शहराचा तापमानाचा पारा हा आठ ते दहा अंशांवर येऊन थांबलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे अतोनात हाल होत आहेत. सकाळच्या सत्रातील ज्या शाळा आहेत त्या सकाळी सव्वा सात ते साडेसातच्या दरम्यान भरतात. विद्यार्थ्यांना सकाळी साडेपाच सहाला उठून सर्व तयारी करून त्यांना शाळेत जावं लागतं. इतक्या कडाक्याच्या थंडीमध्ये विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर या थंडीचा परिणाम होत असून म्हणून आज आम्ही या ठिकाणी युवा सेनेतर्फे शिक्षणाधिकारी मॅडम किरण कुवर यांना निवेदनाद्वारे त्यांना आम्ही विनंती केली आहे की तुम्ही सर्व शैक्षणिक संस्था, जिल्हा परिषदच्या शाळा, महानगरपालिकेच्या शाळा, खाजगी शाळा यांना सूचना कराव्यात की सकाळच्या शाळेतील वेळांमध्ये किमान एक तासाचा बदल करण्यात यावा आणि त्या शाळा कमीत कमी साडेआठ ते नऊच्या दरम्यान भरण्यात यावा, अशी मागणी आम्ही या ठिकाणी युवा सेना जिल्हा प्रमुख योगेश मराठे यांच्या नेतृत्वात किरण कुवर मॅडम यांना केली आहे. जर वेळेत आठ दिवसाच्या आत बदल झाला नाही तर युवा सेनेतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि युवा सेना त्या ठिकाणी सर्व शैक्षणिक संस्थांना वटवणीवर आणल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो. जय महाराष्ट्र.
याप्रसंगी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख योगेश मराठे, महानगर प्रमुख अमित खंडेलवाल, उपमहानगर प्रमुख चेतन धामेचा, प्रतीक शिंदे, अनिल ठाकूर, उपमहानगर प्रमुख राहुल ठाकूर, शुभम पाटील, राकेश चव्हाण, कल्पेश चौधरी, दिव दिगंबर कासार, नितीन मराठे, नितीन धनगर, देवेंद्र गायकवाड, केतन शेलार यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
अरे धन्या मुंड्याचं करायचं काय? या सुपारी धने अरे सुपारी बात धन्या मुंड्याचं करायचं काय?
मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचला गेल्याचं प्रकरण समोर आल्याने धुळ्यातला मराठा समाज चांगलाच आक्रमक झाला असून शहरातल्या शिवतीर्थ चौकात धनंजय मुंडे यांच्या पोस्टरला जोडे मारत मुंडेंसह राज्य सरकारच्या विरोधात मराठा समाजाने जोरदार घोषणाबाजी केली आहे. धनंजय मुंडेला अटक करा असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांच्या केसाला धक्का लागला तर महाराष्ट्र बंद पाडू असा इशारा देखील मराठा समाजाने शासनाला दिला आहे. एवढं गंभीर प्रकरण समोर आलं असताना देखील गृहमंत्री करताय तरी काय असा सवाल देखील मराठा समाजाने उपस्थित केला आहे. मराठा आरक्षण चळवळीचे नेते तसंच संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याचं प्रकरण समोर आलं होतं. या प्रकरणी जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेत थेट आमदार धनंजय मुंडे यांनी आपल्या हत्येची सुपारी दिल्याचा आरोप केला होता. त्यामुळे प्रकरणानंतर महाराष्ट्रातला मराठा समाज आक्रमक झाला असून धनंजय मुंडेसह या प्रकरणातील आरोपींना ताब्यात घेऊन कारवाई करण्याची मागणी मराठा समाजाने केली आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. नुकतीच आपण सर्वांनी सोशल मीडियावर ज्या बातम्या बघतोय आणि त्याच्यातून आपल्याला असं लक्षात येतंय की महाराष्ट्राचं राजकारण किंवा समाजकारण इतक्या खालच्या पातळीचं जात आहे, हे सरकारचं खरं दुर्दैव आहे. मनोज दादा जरांगे पाटील सारखा एक राजकारणाचा कुठलाही संबंध नसलेला व्यक्ती जो समाजासाठी अहोरात्र काम करतोय, अशा समाजसेवकाला एक आमदार जो माजी मंत्री आहे आणि तो जर खुनाची सुपारी देत असेल तर हे सरकार करतं काय? याच्यामध्ये सगळ्यात मोठा दोष हा गृह खात्याचा आहे. आणि आमचं म्हणणं आहे की याच्यामध्ये सगळ्यात मोठा हा मुख्यमंत्र्यांचा हात आहे. कारण गृहमंत्र्याला एवढी कशी झोप लागलेली आहे की सहा कोटी जनतेचा हा नेता मनोज दादा जरांगे पाटील याची हत्येची सुपारी दिली जाते आणि हे गृहमंत्र्याला जर शोधता येत नसेल तर हे आमचं दुर्दैव, या महाराष्ट्राचं दुर्दैव की हे गृहमंत्र्याला अजून शोध लागत नाहीये. आणि एवढे पुरावे जाहीर झाल्यावर असताना सुद्धा कोणतीही प्रशासनाकडून कारवाई झालेली नाहीये, याचा आम्ही तीव्र निषेध व्यक्त करतो. मनोज दादा जरांगे पाटील यांना झेड सिक्युरिटी मिळालीच पाहिजे आणि कदाचित मनोज दादा किंवा त्यांच्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर हा महाराष्ट्र पेटून उठेल. मग गृहमंत्री साहेब, पोलीस प्रशासन साहेब, जे होईल असंही तुम्ही आम्हाला आमच्या मरणावर उठलेलं आहे, मग लढून मरू आम्ही. शेवटी आम्ही मराठी आहोत. एक वेळा उतरलो तर माघार आमच्या रक्तात नाहीये. मग जगू किंवा मरू, पण समोरच्याला पूर्ण केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हा आमचा शासनाला इशारा आहे.
काळे आज सकल मराठा समाजातर्फे आमचे सहा कोटी मराठा समाजाचे दैवत, श्रद्धास्थान नेते यांच्यावर हत्येचा कट रचण्यात आला होता. तो कट पोलीस यंत्रणेने सतर्क राहून शोधला. त्याच्या निषेधार्थ आज सकल मराठा समाजातर्फे आम्ही येथे निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत व आम्ही त्या घटनेचा संबंधित जे कोणी गुंडे मुंडे आहेत त्यांचा आम्ही निषेध व्यक्त करतो. मी सकल मराठा समाजातर्फे सर्वांना सूचित करू इच्छितो, आमचे नेते, आमचे दैवत मनोज दादा जरांगे पाटील यांच्या केसाला जरी धक्का लागला तर महाराष्ट्र हा पेटून उठेल, याची संबंधितांनी, शासनाने, प्रशासनाने नोंद घ्यावी. जय जिजाऊ, जय शिवराय.
यावेळी मराठा समाजाचे नेते सुधाकर बेंद्रे, भानुदास बगदे, विनोद जगताप, राजेंद्र काळे, निंबा मराठे, ॲडव्होकेट सुनील ठाणगे, मनोज ढवळे, संदीप पाटोळे, देवेंद्र पवार, दिनेश चव्हाण, विक्रम काळे, प्रफुल्ल माने, वामन मोहिते यांच्यासह मराठा समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
भडगाव येथील नगर परिषद निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. या निवडणुकीत नगर परिषदेत एकूण बारा प्रभागातून चोवीस नगरसेवक व एक लोकनियुक्त नगराध्यक्ष या पंचवार्षिक निवडणुकीसाठी भडगाव नगर परिषद प्रशासनाची निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. निवडणूक पूर्व कामे सुरू असून नियोजन उत्तमरित्या सुरू आहे, अशी माहिती भडगाव नगर परिषद निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार शीतल सोलाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. ही पत्रकार परिषद सायंकाळी साडेचार वाजता सुमारास नगर परिषदेच्या सभागृहात घेण्यात आली. मागील सन दोन हजार चौदामध्ये पहिल्यांदाच नगर परिषदेची निवडणूक झाल्यानंतर तब्बल अकरा वर्षांच्या काळानंतर पंचवार्षिक निवडणूक होऊ घातली आहे. शहरात आदर्श आचारसंहितेनुसार श सार्वजनिक ठिकाणी लावण्यात आलेले फलक, झेंडे, राजकीय पक्षाच्या विविध ठिकाणी चिन्ह दर्शवणारे फलक झाकण्याची कारवाई करण्यात आली. सर्व राजकीय पदाधिकाऱ्यांची सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी शीतल सोलाटे व मुख्याधिकारी स्वलिहा मालगावे, महसूल नायब तहसीलदार अनिल भामरे यांनी आदर्श आचारसंहितेचा कुठेही भंग होणार नाही याबाबत सूचना व माहिती देत आचारसंहिता कक्ष, एक खिडकी कक्ष स्थापन करण्यात आली. सोबत भरारी पथक, चित्रीकरण यंत्रणा, स्ट्रॉंग रूमची पाहणी करत मतदान मोजणी केंद्राची स्थापना, तर नामनिर्देशन करताना पाच पथके व नगराध्यक्ष नामनिर्देशनासाठी एक पथक असे एकूण सहा पथके स्थापन करण्यात आल्याची माहिती तहसीलदारांनी दिली आहे. नगर परिषदेच्या या सार्वत्रिक निवडणुकीत बारा प्रभागातून चोवीस नगरसेवक निवडून येणार आहे, तर नगराध्यक्षपद हे लोकनियुक्त अनुसूचित जमाती महिला राखीव आहे. एकूण मतदान संख्या अडतीस हजार तीनशे दोन एवढी आहे. त्यासाठी त्रेचाळीस मतदान केंद्रे आहेत. सहा सेक्टर अधिकारी नेमलेले आहेत. सोबत मास्टर ट्रेनर आहेत. शहरातील मतदान केंद्र तपासणीचे आदेश दिलेले आहेत. दहा रोजी नामनिर्देशन पत्र विक्री व जमा करणे सुरू होणार आहे. नगर परिषद कार्यालयात टेबल लावून या कामी येथेच प्रभागवाईज कर्मचारी नेमण्यात आलेले आहे. दोन डिसेंबर रोजी मतदान होईल तर तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. कर्मचाऱ्यांचे पहिले प्रशिक्षण एकोणवीस रोजी तर दुसरे प्रशिक्षण एकोणतीस रोजी होणार आहे. दिनांक एक रोजी कर्मचाऱ्यांना मतदानाचे साहित्य वाटप होईल. या निवडणुकीत पोस्टल मतदान होणार नाही. तसेच शहरात एकही संवेदनशील केंद्र नाही. तसेच या कामी पोलीस कर्मचारीही नेमण्यात आलेले आहेत. निवडणूक पूर्व कामे व नियोजन सुरू आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी शीतल सोलाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या प्रसंगी भडगाव नगर परिषद मुख्याधिकारी स्व स्वालिहा मालगावे, नायब महसूल तहसीलदार अनिल भामरे आदी उपस्थित होते.
सर्वांना माझा नमस्कार. मी तहसीलदार भडगाव शीतल सोलाट तसा तथा निवडणूक निर्णय अधिकारी भ- भडगाव नगर परिषद.
भडगाव नगर परिषदेच्या निवडणुकीची अधिसूचना सहा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध झालेली आहे व दोन डिसेंबर रोजी ते मतदान घेण्यात येणार आहे. तर भडगाव नगर परिषद अंतर्गत अडतीस हजार तीनशे दोन मतदार असून आपण त्रेचाळीस मतदान केंद्रांवरती ही प्रक्रिया राबवणार आहोत. नॉमिनेशन जे सादर करण्याचा कालावधी आहे तो दहा ते सतरा नोव्हेंबर हा असणार आहे आणि नॉमिनेशन सादर करण्याचं ठिकाण भडगाव नगर परिषद हेच असणार आहे. नॉमिनेशन सादर करताना जे संबंधित डॉक्युमेंट्स सादर करावे लागतात ते कोणते कोणते आहेत व त्याकरिता लागणाऱ्या विविध एन ओ सी असतील त्या कशा प्रकारे प्राप्त करायच्या याबाबत एक विस्तृत असं पोस्टर आम्ही तयार केलेलं असून ते सर्व दर्शनी भागात नगर परिषद अंतर्गत आम्ही लावणार आहोत. त्याचप्रमाणे न नॉमिनेशननंतर चिन्ह वाटप, माघार या सर्व प्रक्रिया याच ठिकाणी नगर परिषद भडगाव इथेच होणार आहे. इलेक्शनच्या दिवशी म्हणजे तीन डिस दोन डिस तीन डिस दोन डिसेंबरला आणि मतदान साहित्य वाटप म्हणजे एक डिसेंबरला या दोन्ही प्रक्रिया आपल्या तालुका क्रीडा संकुल या ठिकाणी पार पडणार आहे. त्याचप्रमाणे मतमोजणी जी आहे ती देखील ता तालुका क्रीडा संकुल पाचोरा रोड इथेच पार पडणार आहे. या अनुषंगाने आवश्यक त्या सर्व टीम्सची नेमणूक करण्यात आलेली आहे. योग्य तो योग्य त्या ठिकाणी योग्य तो ब पोलीस बंदोबस्त जो आहे त्याची देखील तजवीज ठेवण्यात आलेली आहे. भडगाव नगर परिषद अंतर्गत येणारे सर्व मतदार यांना अशी विनंती करण्यात येते की आपण सर्वांनी मतदानाच्या दिवशी मतदान करावे व उत्स्फूर्तपणे या प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा ही सर्वांना प्रशासनाच्या वतीने विनंती.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. धडगाव तालुक्यातील घाटली जिल्हा परिषद गटात विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन सोहळा आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी झालेल्या कार्यक्रमात खालील विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला आहे. निगदी जिल्हा परिषद शाळेचे नवीन इमारत बांधकाम, खामला जिल्हा परिषद शाळेची इमारत बांधकाम, घाटली नवीन अंगणवाडी इमारत बांधकाम, केली नवीन अंगणवाडी इमारत बांधकाम, केली नवीन अंगणवाडी इमारत बांधकाम, हाकडी केली नवीन अंगणवाडी इमारत बांधकाम तसेच आकडी केली येथे नव्या ट्रान्सफॉर्मरचे उद्घाटन आमदार पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात शिवसेना नेते विजू पराडके, जिल्हा प्रमुख गणेश पराडके, माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र पराडके, माजी पंचायत समिती सभापती हिराताई पराडके, उपसभापती भाईदास अत्रे, युवा सेना जिल्हा प्रमुख योगेश पाटील, जळगाव नगराध्यक्ष धनसिंग पावरा, तालुका प्रमुख संदीप वाळवे, पंचायत समिती सदस्य दिलीप पाडवी, वाण्या पाटील तसेच ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, नगरसेवक आणि शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी भारतीय जनता पक्षातील काही कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश करून पक्ष बळकटीस हातभार लावला. कार्यक्रमानंतर आमदार आमशा पाडवी यांनी उपस्थितांशी संवाद साधत तालुक्यातील सर्व भागात विकास कामे गतिमान व्हावीत हा माझा प्रयत्न राहील असं सांगितले. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.